नमस्कार मित्रांनो, हे वाळुंज जवळचं, ahmadnagar जवळचं जानेवारी 23चं लोकेशन आहे, जे काही रामसत्य लॉनच्या शेजारचं. रामसत्य लॉन्स. आत्ता आपण पाहूयात Pune Chhatrapati Sambhajinagar greenfield expressway, म्हणजेच आता हा ahmadnagar Daund Kurkumbh national highway आहे. हा ahmadnagar Karmala Tembhurni national highway आहे. ahmadnagar Jamkhed Kadashti मार्गे हा नॅशनल हायवे आहे आणि ahmadnagarपासून पाथर्डी पुढं नॅशनल हायवे आहे. ते एकंदरीत ही नॅशनल हायवेची क्रॉसिंग पाहता खंडाळा आणि खडकीच्या दरम्यान शिरढोण आणि वाकोडीच्या दरम्यान टाकळी काझी आणि दशमी गावांमध्ये समजा पुढचं गाव चिचोंडी पाटील दरम्यान आणि इथं पातोळी पारगावला बीड रस्त्यावरती हा राज्यमार्ग आहे समजा, आणि पुढं करंजी घाटाच्या माथ्यावरती पिंपळगाव घाट म्हणजे करंजी आणि कौडगावच्या मध्ये 1, 2, 3, 4 आणि 5. नगर शहराच्या पश्चिमेला सदरील एक्सप्रेसवेवरती 5. आता सुरत चेन्नईच्या अनुषंगाने इथं क्रॉसिंगच्या ठिकाणी याच्या संदर्भात घेऊ, फक्त सुरत चेन्नईचं मिक्स नाही करायचं, हे फक्त इथं क्रॉसिंगचं बघू. चिचोंडी पाटील असेल किंवा पुढं ते सुरत चेन्नईचा विषय वेगळा ठेवू. ठीक आहे, 5 आणि परत एकदा मोजू समजा. तिथं प्रस्तावित 8750 एकरच्या MIDC लगत, परत इथं 2, इथं 3, हे सुरत चेन्नईचं क्रॉसिंग 4, हे स्टेट हायवेचं 5 आणि घाटमाथ्यावरचं 6. घाटमाथ्यावरचं काय चिटकत नाही आहे, ओलांडणार तर इथं फक्त घाटात उड्डाणपूल असेल, तर हा 6 उड्डाणपुलाचा असा हे असेल. आता इथं घाटात वाहतूक बायफर्केट कशी करतात हा बघण्यासारखा विषय असेल, म्हणजे त्याची गोलाई इंटरचेंजची डिझाईन कुठली टाकतात आणि किती एकर हे आता तुम्ही अभ्यासपूर्वक नॅशनल हायवे आणि स्टेट हायवे वरती जे विद्यमान एक्सप्रेसवे आहेत त्यांची रुंदी किती आणि चौफुले किती एकरात आहेत हे कमेंटमध्ये लिहायचं आहे. तुम्ही म्हणताल असं का अचानक? अहो थोडं लाखो करोडोंनी येणार आहे तर थोडा होमवर्क करा ना, कारण कसं आहे अजून बरंच काही सांगायचं आहे, त्यामुळे एवढं तर करा.
हे लक्षात आलं ना? शेंद्रा बिडकीनमधलं काल 850 एकरमधलं टोयोटाचा प्रोजेक्ट 8,000 कोटी आणि 2,000 ते 20,000 ते 21,000 रोजगार. पैठणचं 60,000 एकरमध्ये सोलर प्रकल्प. परत तुमचे विळदघाट MIDC असेल, वडगाव गुप्ता असेल किंवा आता हे घोसपुरी आणि परिसर 6 गावांचा. तर ही नगरची अपडेट आहे. कमेंटमध्ये चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नगर परिसरामध्ये शेअर करा आणि कमेंटमध्ये तसेच आपल्या व्हॉट्सअपवर 9307616630वरती आपला अभिप्राय कळवायला विसरू नका.